मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, एखाद्या माणसाचा पगार किती असू शकतो? जर आपण भारतीय दृष्टिकोनातून विचार केला तर तो लाखांमध्ये, अपवादात्मक परिस्थितीमध्ये तो कोटींमध्ये असू शकतो. आणि एवढ्या पगाराचं सर्वसामान्य माणूस म्हणून आपण जर विचार केला तर आपण काय करणार? मग आपण एखादी गाडी घेणार, घर घेणार. परंतु जगामध्ये आता एक व्यक्ती असा आहे की ज्याचा पगार हा 1 ट्रिलियन डॉलर एवढा असणार आहे. आणि जर भारतीय रुपयामध्ये जर तुम्ही त्याचा विचार केला तर साधारणतः 88 लाख कोटी रुपये एका व्यक्तीचा पगार असणार आहे आणि तो व्यक्ती ठरणार आहे एलॉन मस्क. एलॉन मस्क ज्याच्याकडे टेस्ला असेल किंवा SpaceX सारखी कंपनी असेल आणि ज्यांनी आता ट्विटर पण टेक ओव्हर केलेला आहे आणि ज्याच्याकडे अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचं जे गव्हर्नमेंट आहे त्या गव्हर्नमेंटमध्ये एक स्वतंत्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इफिशियन्सीसाठी एक डिपार्टमेंट जे करण्यात आलं होतं क्रिएट, त्या डिपार्टमेंटचं प्रमुख पद हे एलॉन मस्ककडे देण्यात आलेलं होतं, जे त्यांनी आता सोडलेलं आहे. एखादा माणूस किती पगार मागू शकतो हाही देखील आहे. तर मित्रांनो, या एलॉन मस्कनी जो पगार मागितलेला आहे तो 1 ट्रिलियन डॉलरचा आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तो एक नाही कितीतरी देश विकत घेऊ शकतो इतका प्रचंड मोठा हा पगार आहे. आणि मित्रांनो, आश्चर्याचा धक्का म्हणजे जी टेस्ला कंपनी आहे त्या टेस्ला कंपनीच्या जे शेअर होल्डर्स आहेत त्या शेअर होल्डर्सची मागच्या आठवड्यामध्ये एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये एलॉन मस्कनी मागितलेला 1 ट्रिलियन डॉलरचा जो पगार आहे त्या 1 ट्रिलियन डॉलरच्या पगाराला 75% शेअर होल्डर्सनी मान्यता दिली. आणि हा अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे मित्रांनो, ज्याला अमेरिकन ड्रीम्स म्हटलं जातं. अमेरिका हा भांडवलदारांचा बालेकिल्ला आहे. भांडवलवाद हा अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार आहे. मात्र एवढा मोठा पगार एखाद्या व्यक्तीने मागावा आणि त्या शेअर होल्डर्सनी पण तो मंजूर करावा, हे जगाच्या इतिहासामध्ये मित्रांनो पहिल्यांदा घडलं. आणि त्याच्यामुळे अमेरिकेमध्ये जसं प्रत्येक विषयावरती आता ध्रुवीकरण झालेलं आहे, दोन प्रवाह तयार झालेले आहेत, तशाच पद्धतीचे मोठा वाद किंवा विवाद म्हणा या गोष्टीवरती सुरू झालेला आहे की एखाद्या व्यक्तीला एवढा मोठा पगार देणं किती संयुक्तिक आहे. यामध्ये जे रिपब्लिकन पक्षाचे आहेत, विशेष करून डोनाल्ड ट्रम्पचे जे फॉलोअर्स आहेत ते ह्या निर्णयाचं स्वागत करत आहेत. ते असं म्हणतात की त्याच्यात पोटेन्शियल आहे. एलॉन मस्क हा जगातला प्रमुख सेल्समन ज्याला म्हणतो की त्याची आयडेंटिटी सेल्समन आहे, त्याच्यात पोटेन्शियल आहे. जी टेस्ला कंपनी आहे जिचं भाग भांडवल काही बिलियनमध्ये होतं ते ट्रिलियनमध्ये घेऊन जाण्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये त्यांनी किमया केली. त्याच्याकडे ट्रिक्स आहे, तो मॅजिशियन आहे आणि तो ह्या गोष्टी करू शकतो, त्यामुळे तो डिझर्व करतो एवढ्या मोठ्या सॅलरीसाठी. परंतु दुसरा जो प्रवाह आहे तो तेवढाच महत्त्वाचा आहे, तो विशेष करून डेमोक्रॅटिक प्रवाह आहे अमेरिकेमधला आणि तो साधारणतः अशा प्रकारचा युक्तिवाद करतो की कोणत्याही एका व्यक्तीला एवढा प्रचंड पगार देणं म्हणजेच त्याच्या हातामध्ये सत्तेचं, आर्थिक सत्तेचं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती केंद्रीकरण करणं हे कुठपर्यंत संयुक्तिक आहे. त्यामुळे अमेरिकेमध्ये देखील याच्यावरती डिबेट हा प्रामुख्याने तिथल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल आणि सोशल मीडिया असेल यावरती मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेला आहे. मित्रांनो, आज जगामध्ये 193 देश आहेत. 193 देशांपैकी 150 देशांचा एकूण जर आपण सगळ्या अर्थव्यवस्थेचा आकार बघितला आणि तो एकत्र केला तो देखील एलॉन मस्क याच्या संपत्तीची बरोबरी करू शकत नाही. म्हणजेच काय, तर एलॉन मस्क हा 150 देशांपेक्षा जास्त श्रीमंत आहे. आणि मित्रांनो, त्याला जो आता पगार मिळणार आहे त्या पगारामधनं तो एक नाही अनेक देश हे विकत घेऊ शकतो. जर तुम्ही भारताच्या दृष्टिकोनातनं विचार केला, आज आपल्या देशाची लोकसंख्या साधारणतः 150 कोटींपर्यंत आहे. आपल्या अर्थव्यवस्थेचा आकार हा 3.9 ट्रिलियन डॉलर आहे. आता कदाचित 2025 या एका वर्षामध्ये आपण 4 ट्रिलियन डॉलरला टच करू. तर मित्रांनो, आपल्याला 150 कोटीच्या आपल्या लोकसंख्येच्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा आकार हा 3.9 ट्रिलियन आहे आणि त्याच्या 25% म्हणजे ऑलमोस्ट 25%पेक्षा जास्त हा एलॉन मस्कचा सॅलरी असणार आहे. तर मित्रांनो, आता हा सॅलरी त्याला लगेच मिळायला सुरुवात होणार आहे का? तर तसा प्रकार नाही आहे. या एलॉन मस्कच्या सॅलरीवरती शिक्कामोर्तब केलं गेलं आहे, मात्र त्याच्यासाठी काही अटी टाकण्यात आला आहे. ह्या सॅलरी त्याला पुढच्या 10 वर्षांमध्ये मिळणार आहे, परंतु त्याला काही अटी आणि शर्तींचं फुलफिलमेंट करावी लागणार आहे, पूर्तता करावी लागणार आहे. त्यापैकी जी टेस्ला कंपनी आहे, जिचं भाग भांडवल सध्या 1 ट्रिलियनपर्यंत आहे, ते 8 ट्रिलियन म्हणजे 8 ट्रिलियन डॉलरपर्यंत एलॉन मस्कला घेऊन जायचं आहे. साधारणतः पुढच्या एक वर्ष 10 वर्षांमध्ये एलॉन मस्क याला 2 कोटी टेस्लाच्या गाड्या या विकाव्या लागणार आहेत. त्यासाठी त्याला सेल्समॅन म्हणून काम करावं लागणार आहे. त्याच्या सगळ्या युक्त्या, त्याच्या सगळ्या कल्पना, या त्याची सगळी प्लॅनिंग त्याला त्यासाठी वापरावी लागणार आहे. त्यामुळे त्याला काही टार्गेट्स हे प्रामुख्याने देण्यात आलेले आहेत आणि त्या टार्गेटचं फुलफिलमेंट झाल्यानंतर हे प्रामुख्याने त्याला एवढी सॅलरी मिळणार आहे. मित्रांनो, एलॉन मस्ककडे तेवढं पोटेन्शियल आहे का? तर एलॉन मस्ककडे त्या भागभांडवलदारांचं म्हणणं असं आहे की एलॉन मस्ककडे तेवढं पोटेन्शियल आहे. मित्रांनो, ही कंपनी एलॉन मस्कला एवढी मोठी सॅलरी द्यायला का तयार झाली? एलॉन मस्कनी ती मागितली होती आणि ते कंपनी तयार झाल्याचं कारण असं आहे की सध्या टेस्ला कंपनीला फार चांगले दिवस नाही आहेत. टेस्ला कंपनीचे जे प्रमुख एलॉन मस्क, त्याचे CEO हे डोनाल्ड ट्रम्पच्या गव्हर्नमेंटमध्ये होते आणि ते गव्हर्नमेंटमध्ये आल्यानंतर त्यांनी इतरही राजकारणाच्या बाबतीमध्ये काही हस्तक्षेप करायला सुरुवात केली. केवळ अमेरिकेच्याच नाही तर काही युरोपियन देशांच्या राजकारणामध्ये एलॉन मस्कचा हस्तक्षेप सुरू झाला. काही ठिकाणी सत्तांतराच्या गोष्टी देखील आणि त्याचे आरोप देखील एलॉन मस्कवर झाले. काहीमध्ये राजकीय उलथापालथी घडवून आणणं, सरकार बदलणं इथपर्यंत काही आरोप हे एलॉन मस्कवरती झाले. आणि मग नंतर ट्रम्प आणि एलॉन मस्क यांच्यात पटलं नाही आणि एलॉन मस्क यांनी ट्रम्प यांचा जो एकूणच सरकार आहे त्याच्यातनं ते बाजूला आले आणि मग त्यांनी कंपनीवरती, ॲक्टिव्हिटीजवरती कॉन्सन्ट्रेशन केलं. मात्र ह्या सगळ्या डोनाल्ड ट्रम्पच्या बदललेल्या भूमिकेचा कंपनीवरती परिणाम झाला, परफॉर्मन्सवरती परिणाम झाला आणि आज अगदी त्या कंपनीच्या EV व्हेकल्सपासून तर सेल्फ ड्रायव्हिंग व्हेकल्सपर्यंत ह्या सगळ्यांवरती त्यांचा परिणाम झालेला होता. त्यामुळे कंपनीला आता गरज होती एका अशा सेल्समॅनची की जो पुन्हा एकदा कंपनीला उभारी आणू शकेल. आणि त्यामुळे जसं आपण म्हणतो की एखाद्यावरती पैसे लावणं, तशा पद्धतीने बेटिंग किंवा बेट लावणं असाच हा प्रकार आहे की त्यांनी एलॉन मस्कवरती बेट लावलेली आहे की तुम्ही ह्या कंपनीला परत ती नवी उभारी घेऊन द्या पुढच्या 10 वर्षांमध्ये आणि मग आम्ही तुम्हाला एवढ्या पद्धतीची सॅलरी जी तुम्ही डिमांड केली $1 ट्रिलियन एवढी प्रचंड मोठी सॅलरी. मित्रांनो, एलॉन मस्ककडनं अशा स्वरूपाची जी सॅलरी आहे ही 1 ट्रिलियन जरी पहिल्यांदा इतिहासामध्ये क्लेम केली गेली असली आणि त्याला मिळाल्यानंतर तो पहिला व्यक्ती बनेल 1 trillion dollar salary घेणारा, जगामधला पहिला व्यक्ती तो असेल 1 ट्रिलियनपर्यंत अचीव करणारा. पण यापूर्वी देखील अशाच प्रकारचा महागडा आकडा हा एलॉन मस्ककडनं कोट केला गेला होता आणि टेस्ला कंपनीसाठी कोट केला गेला होता आणि ते इसवी सन होतं 2018. 2018मध्ये याच एलॉन मस्कनी टेस्ला कंपनीला 56 अब्ज डॉलर्स एवढ्या प्रचंड मोठ्या सॅलरीची मागणी केली होती आणि ती कंपनी तयार पण झाली होती. मात्र त्याच्यामध्ये वाद झाला आणि मग ते मॅटर कोर्टापर्यंत पोहोचलं आणि अजूनही ते न्यायालयीन प्रकरण आहे. त्यामुळे यापूर्वी एलॉन मस्कनी जी सॅलरी मागितली होती 56 अब्ज डॉलर्सची, ती काय पूर्ण झालेली नाही आहे. त्यामुळे आता जी 1 ट्रिलियन मागितलेली आहे ते बघावं लागणार आहे की ती पुढे येत्या काळामध्ये ती फुलफिल होती आहे किंवा नाही. एलॉन मस्कची इच्छा आहे की टेस्ला कंपनीमधला 25% जे भाग भांडवल आहे ते त्यांना पाहिजेल आहे. तो डिसिजन मेकिंगचे राईट्स हे प्रामुख्याने एलॉन मस्कला पाहिजेल आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं ही गोष्ट मागितली गेलेली आहे. मात्र ही गोष्ट त्याच वेळेला स्पष्ट होते मित्रांनो, एकीकडे जगामध्ये आपण असं बघतो की जे गरीब देश आहेत त्यांची गरिबीमध्ये या संपूर्ण आर्थिक उदारीकरण आणि खाजगीकरणाच्या जागतिक युगामध्ये अनेक आफ्रिकन देश असतील यांचा जर तुम्ही पर कॅपिटा इन्कम पाहिला, जर त्यांच्या अर्थव्यवस्थेचा आकार पाहिले, एकूण आर्थिक विकासाचा दर पाहिला, तर एक प्रचंड मोठा विरोधाभास हा जागतिक स्तरावरती आपल्याला दिसून येतो. ज्यांच्याकडे संपत्तीचं केंद्रीकरण आहे ते आणखीन श्रीमंत होताना दिसत आहेत आणि गरीब जे आणखीन गरीब होताना दिसत आहेत. आज $1 ट्रिलियन अमेरिकेमधल्या एका व्यक्तीला सॅलरी हा दिला जातो आहे आणि त्याच वेळेला दुसरीकडे आपण असं बघतो की अत्यंत हुशार असणाऱ्या भारतीयांना अत्यंत कमी सॅलरी देऊन या अनेक कंपन्या, विशेष करून IT सेक्टरमधल्या कंपन्या ह्या हायर करता आहेत आणि अमेरिकेमध्ये त्यांना घेऊन जाता आहेत.
आणि त्यांच्याकडनं मला आपण दिवसातनं साधारणतः त्यांनी बघितलं आपण की साधारणतः ज्या पद्धतीने भारतीय अमेरिकेमध्ये कामं करत आहेत आणि त्यांना ज्या पद्धतीचा सॅलरी दिला जातो आहे, ते जर आपण पॅकेज पाहिलं तर हा प्रचंड मोठा विरोधाभास अमेरिकेच्या भूमीवरती आपल्याला दिसून येतो. मात्र हे एलॉन मस्कला जी आज सॅलरी मिळालेली आहे, ही सॅलरी मिळवणारा हा पहिला जगातला $1 trillion salary घेणारा एलॉन मस्क हा जगातला पहिला व्यक्ती ठरणार आहे.